आंतरजिल्ह्यामध्ये वाहन चोरी करणारी सराईत टोळी जेरबंद करण्यात आली असून तीन आरोपींकडून चोरीच्या दहा वाहनांसह पंचवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बुलढाणा या ठिकाणी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांच्याकडून माहिती काढून रेकॉर्डवरील आरोपी समाधान देविदास राठोड त्याचे साथीदारासह वाहन चोरीचा गुन्हा करत असून चोरीचे वाहन आणि मोटरसायकल विक्रीसाठी M I D C bypass परिसर अहिल्यानगर या ठिकाणी सापळा रचून आरोपीचा शोध घेत असताना काही संशयित इसम पांढऱ्या रंगाची इर्टिका गाडी आणि मोटरसायकल असे थांबलेले दिसून आले. पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी संशयित इसमांना ताब्यात घेत असताना दोन इसम पळून गेले. समाधान देविदास राठोड, दादासाहेब दिलीप बावचे, बाबा उर्फ आकाश रमेश बर्फे यांना ताब्यात घेण्यात आलं असून ताब्यातील आरोपीकडे पळून गेलेल्या सोमा उर्फ वैभव बाबासाहेब सुरवडे, रोहन अनिल अभंग ताब्यातील आरोपीकडे त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल एर्टिगा क्रमांक एम एच शून्य चार जी एन सत्तावन्न सत्याहत्तर याबाबत विचारपूस केली असता त्यांनी आरोपी दादासाहेब दिलीप बावचे याने एर्टिगा गाडी माझ्या मालकीची असून तिचा वापर आम्ही कोल्हार या ठिकाणी मोटरसायकल चोरी करताना केला असल्याची माहिती सांगितली. त्याचबरोबर आरोपितांनी आणखीन काही वाहनं चोरी केल्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी चोरी केलेले दोन ट्रॅक्टर, दोन ॲक्टिवा आणि एक पल्सर असे वाहन M I D C bypass रोडलगतच ठेवलेले आहेत अशी माहिती सांगितली. त्यावरून पथकानं पंचांसमक्ष आरोपितांकडून पंचवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा त्यामध्ये एक मारुती सुझुकी एक मारुती सुझुकी कंपनीची एर्टिगा, एक होंडा कंपनीची युनिकॉर्न, दोन इनफिल्ड कंपनीच्या बुलेट, तीन होंडा कंपनीच्या ॲक्टिवा, एक जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर, एक स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर, एक पल्सर मोटरसायकल असे एकूण दहा वाहनं हस्तगत केले असून.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अ, साधारण शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय सालगुडे आणि त्यांच्या टीमने गुन्हेगार नामे अ, समाधान राठोड व त्याचे दोन साथीदारांना अ, राहणार कोपरगाव यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्यांच्याकडनं दोन ट्रॅक्टर, एक इर्टिगा गाडी आणि सात मोटरसायकल असा साधारण पंचवीस लाखाचा ऐवज हा जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.